आता पुढची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पावसानं जोरदार तडाखा दिला. करमाड, शेकटा आणि करंजगाव या शिवारात विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर बिडकीनमध्ये अवकाळीचा फटका शेतकऱ्यांच्या पपईच्या बागांना बसलाय. पपईची झाडं उन्मळून पडली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. तर साताऱ्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं झाडं कोसळली, तर काही भागात वीज पुरवठा खंडित झाला. साताऱ्यामध्ये सुद्धा विजा कडाडून आणि वादळी वाऱ्यासह झालेला हा तुफान पाऊस आणि याचा परिणाम शेती पिकांवरती तर झालाच. मुसळधार पावसाचा फटका हा जनसामान्यांना बसलाय. वीज पुरवठा खंडित झाला, काही झाडं तिथे कोसळली. राज्यामध्ये ही परिस्थिती बऱ्याचशा भागामध्ये दिसली, त्यापैकी साताऱ्यामध्ये सुद्धा असा वादळी वारा आणि पाऊस झाला. तर बुलढाण्यात सुद्धा मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसल्या आणि अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. बुलढाण्यामध्ये सुद्धा अचानक आलेल्या या मान्सूनपूर्व पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. अनेकांनी आडोशाला आसरा घेतल्याचं दिसतंय. काही ठिकाणी झाडं कोसळली, वीज पुरवठा त्यामुळे खंडित झाला. बऱ्याच ठिकाणी वादळी वारा झाला. रत्नागिरीतल्या राजापूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला. सखल भागामध्ये पाणी साचलं आणि वाहनांचा वेग सुद्धा त्यामुळे मंदावला होता. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापुरात घाटामध्ये सुद्धा वाहनांचा वेग अर्थातच मंदावला, कारण मान्सूनपूर्व पावसानं इथे देखील हजेरी लावली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.